पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
G C square Gupta's coaching क्लासेसने साकारला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जीवनपट. सविस्तर वृत्त असे की, मिरज येथील प्रसिद्ध कोचिंग क्लासेस जी सी स्क्वेअरचे संचालक कृष्णा गुप्ता यांनी आपल्या क्लासमध्ये गणरायाची स्थापना केली आहे. राजे छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास शालेय मुलांना स्मरणात राहावा, स्वराज्यासाठी त्यांनी दिलेले बलिदान, त्यांचा जीवनपट चित्रांकित करण्यात आला आहे. विशेष म्हणजे राजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या रूपातील गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. आकर्षक सजावट आणि नुकताच नावाजलेला छावा हा चित्रपट, या चित्रपटातील अंगावर शहारे आणणारे क्षण, महाराजांच्या मोगलांनी केलेले शोषण रेखाटण्यात आली आहे. कृष्णा गुप्ता यांच्या संकल्पनेतून इतिहासाची साक्ष देणारा, विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर इतिहासाचा प्रभाव पाडणारा प्रयत्न करण्यात आला आहे. क्लासचे शिक्षक होवाळे सर यांनीही शिक्षण याबद्दल विचार मांडले. क्लासेसच्या माध्यमातून केवळ शिक्षणच नव्हे तर धार्मिक, ऐतिहासिक शिक्षण विद्यार्थ्यांना दिले जाते, याचे महत्त्व सांगितले. गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन वनखंडे सर यांच्या हस्ते गणरायाची आरती करून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोहन वनखंडे सर यांच्यासह गुप्ता सर यांच्या मातोश्री, पालक, विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. हाथी घोड़े तोफ तलवारें फौज तेरी सारी है, पर जंजीरों में जकड़ा मेरा राजा आज भी सब पे भारी है. पुन्हा एकदा इतिहास घडला. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
नमस्कार, मी अ, कृष्णा गुप्ता सर, गुप्ताज कोचिंग क्लासेसचा संचालक. आपल्या क्लासेसमध्ये दरवेळेला वेगवेगळे इव्हेंट्स आम्ही अ, कार्यक्रम घेत असतो, जेणेकरून विद्यार्थ्यांना इतिहास वगैरे समजावा यासाठी आपल्या इथे कार्यक्रम असतात. याच अनुषंगानं यावर्षी आम्ही आपला गणेशोत्सव साजरा करत असताना आपल्या सर्व विद्यार्थ्या मित्रांना छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचं जीवनपट समजावं म्हणून त्यांचं पूर्ण जीवनचरित्र आम्ही इथं रेखाटलेलं आहे. त्याचसोबत आमची श्री भगवान श्री गणेशाची मूर्ती देखील छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपातली आहे आणि त्यांचं पूर्ण जीवनचरित्र जर तुम्ही इथं पाहिलात, या साईडला आम्ही दोन्हीकडे दाखवलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण जीवनपट याच्यावर तुम्हाला दिसेल. प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाची घडामोड म्हणजे त्यांना हे माहिती असणं गरजेचं आहे की आपले छत्रपती, आपले दैवत कोण होते, काय होते. त्यासाठी हा पूर्ण आम्ही मांडण्याचा प्रयत्न इथं केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की आरास पूर्ण त्या हिशोबानं किल्ल्याचं रूप देऊन आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांचं पूर्ण जीवनपट दाखवून आम्ही इथं देखावा सादर केलेला आहे.
इतिहासाच्या भ्रष्ट सूचीत पाण्यासुद्धा फुलांकडे लोभवल्याचा लेबर चार्ज मागतात.
मात्र मुलांवरती संस्कार घडवावे आणि मुलं संस्कारक्षम व्हावीत याकरता गुप्ता क्लासने केलेला हा उपक्रम जो आहे हा अतिशय वाखाणण्यासारखा उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये छत्रपती संभाजीराजांचं चरित्र आपल्या डोळ्यासमोर उभं करण्याचा प्रयास सरांनी केलेला आहे. त्यांच्या मेंदूतून या ठिकाणी साकारलेलं हे स्वरूप आणि छत्रपती संभाजीराजांचं या ठिकाणी जे गुणगौरव सोहळ्यासारखं या ठिकाणी इथं उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथं गणेश मूर्ती सुद्धा त्यांनी या ठिकाणी अशाच पद्धतीनं छत्रपती संभाजीराजांच्या प्रतिकृती त्या ठिकाणी उभारलेली आहे आणि मुलांना यातून या ठिकाणी संभाजीराजे कळतील याचाच हा एक उपक्रम आहे. यासोबतच शालेय शालेय विद्यार्थी इथे येतात, त्यांच्यावरती चांगल्या प्रकारचे संस्कार घडवण्याचं इथे या ठिकाणी काम केलं जातं. विद्यार्थीगण हा अतिशय सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी इथं शिक्षण घेतो. इथले सर्व शिक्षक उच्च शिक्षित अशा पद्धतीचे आहेत. याचसोबत आमच्या क्लासमध्ये सर्वच विषयाच्या ठिकाणी सर्व शिक्षक घेतले जातात, पण त्यासोबत scholarship, N M M S, M M S अशा सर्व स्पर्धा परीक्षांचं सुद्धा या ठिकाणी गायडन्स केलं जातं. आपल्या विद्यार्थ्याला आमच्या क्लासमध्ये घालावं आणि आपल्या विद्यार्थ्याची प्रगती पाहावी हा पालकांना माझ्याकडून या ठिकाणी एक संदेश असेल. पालकवर्ग आप आमच्यावरती विश्वास टाका आणि आपली पाल्य आमच्या क्लासमध्ये या ठिकाणी टाका आणि का क्लासचा रिझल्ट या ठिकाणी बघा. क्लासचा रिझल्टच तुम्हाला या ठिकाणी सर्व काही सांगेल. क्लासचा सेटअप तुम्हाला या ठिकाणी सर्वतोपरी या ठिकाणी सुखसोयीनी सुयुक्त अशा पद्धतीचा आहे. सर्व विद्यार्थीगणाला आवडेल, रुचेल, पचेल अशा पद्धतीचं सर्वसामान्यपणानं या ठिकाणी काम केलं जातं. गुप्ता सर आमच्या सर्वांवरती या ठिकाणी ऑब्झर्वेशन करतात आणि त्याच्यातून या ठिकाणी सुयोग्य पद्धतीचं शिक्षण आम्हाला सुद्धा या ठिकाणी ते गायडन्स करतात. या पद्धतीनं आमच्या सर्व क्लासचा कार्यभार चालतो. हा देखावाच केवळ या ठिकाणी नाही आहे, तर मुलांना सुसंस्कार आणि सुशिक्षित बनवूनच नाही तर त्यांच्यावरती योग्य पद्धतीचे संस्कार देऊन या ठिकाणी विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न इथे गुप्ता सर करत आहेत. त्यांच्या आई, त्यांचे वडील याच्यासोबत त्यांच्यावर त्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारचे संस्कार केले, त्याच्याच पद्धतीनं इतर विद्यार्थ्यांवरती सुद्धा व्हावेत हा त्यांचा या ठिकाणी विनियोग आणि त्याचबरोबर या ठिकाणी हाच त्यांचा या ठिकाणी उपक्रम आहे. धन्यवाद.
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.